News eighteen crime times.
Mumbai महानगरपालिका मान्सून पूर्व नालेसफाईसाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून देत असताना देखील पावसाळ्यात पूरसदृश परिस्थिती पाहावयास मिळत आहे. मुंबई उपनगरमध्ये देखील काही हायटेक सोसायटीच्या प्रांगणांमध्ये पाणी भरलेल्याचे चित्र नेहमीच बघायला मिळते. तर मग गोरगरीब जनतेचं काय? निकृष्ट दर्जाच्या नालेसफाईमुळे गोरगरीब जनतेच्या स्लम एरियामध्ये अक्षरशः घरामध्ये पाणी घुसत असते. कित्येक वेळा तर गरीब जनतेचा संसार अक्षरशः वाहून गेलेला आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. अगोदरच वाहून गेलेला संसार आणि तुंबलेल्या पाण्यामुळे साथीचे रोग, या सर्व गोष्टींना जबाबदार धरायचं तरी कोणाला, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात नेहमीच घर करत असतो. करोडो रुपयांचा निधी देऊन देखील नाले सफाई ज्या पद्धतीने व्हायला हवी त्या पद्धतीने होत नाही. भ्रष्ट अधिकारी व ठेकेदार यांच्याकडे राजकीय नेत्यांचा देखील दुर्लक्ष होतं, कारण पर्सेंटेजच्या रूपाने राजकीय नेते देखील आपली पोळी भाजून घेतात. त्यामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार यांना देखील पर्सेंटेज ठरलेलं असतं. महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या मार्फत नालेसफाईची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसाठी रेड कार्पेट अंथरली जातानाचे चित्र मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावर व्हायरल होऊन मुख्यमंत्र्यांनी नालेसफाईची पाहणी करतानाचा व्हिडिओ अगदी खरोखर डोळ्याचे पारणे फेडणारा होता. आज गोवंडी पूर्व आणि चेंबूर या विभागातून जाणाऱ्या नाल्याच्या बाबतीत न्यूज एटीन क्राईम टाइम्सच्या व्हिडिओ जर्नलिस्टने सबम सबब नाले सफाईच्या बाबतीत वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक श्री Uttam Desai साहेब यांच्यासोबत नालेसफाईची शहानिशा करण्यासाठी न्यूज एटीन क्राईम टाइमची टीम गेली असता संबंधित नाला परिपूर्ण चिखलाने लुप्त होता. वरवरची नालेसफाई करून ठेकेदार यांच्यावर कुठलाही अंकुश नसल्यामुळे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या वरद हस्तामुळे पुन्हा एकदा सव्वीस जुलै होईल की काय याची शंका आल्याशिवाय राहत नाही. भविष्यामध्ये पुन्हा एकदा सव्वीस जुलैची पुनरावृत्ती झाली तर भ्रष्टाचारामध्ये लुप्त असणाऱ्या महापा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे निलंबन करणार तरी कोण? कारण पर्सेंटेजचा मेवा नगरसेवक पासून ते खासदारांपर्यंत पोहोचलेला असतो. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करून ठेकेदारांना सुद्धा ब्लॅकलिस्ट करून त्यांचे पेमेंट मुंबई महानगरपालिका आयुक्त यांनी थांबवलं पाहिजे. तसेच न्यूज एटीन क्राईम टाइम्सचा कॅमेरा संपूर्ण मुंबईतील नालेसफाईवर फिरवून नालेसफाईची पोल खोल करत राहणार. Bureau report, news eighteen crime times, मुख्य संपादक Uttam Desai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.